तर मी एका दिवसात 3 गोधडे शिवलेत. आता हे छोट्या कपड्यांपासून गोधडे शिवलेले आहेत, पाहू शकता. छोट्या कपड्यांपासून म्हणजे पडदे, बेडशीट यापासून. आता मी तुम्हाला छोट्या कपड्यांपासून दाखवते. चला नमस्कार, मी आनंदी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. ही डबल बेडची गोधडी आहे आणि हे फुरसिंगवरून ऑर्डर आलेली आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये खडे होते, जे काही होते ते मी काढून घेतले होते पहिलेच. थोडे थोडे चिटकलेले होते ते मी साईडला काढून घेतले आणि मधनं डबल साडीचे होते ते जॉईन करून घेतलेले. अशा प्रकारचे मी जे काही ते सर्व पहिले आहेत ना कटिंग करून घेतलेले. त्यामुळे कटिंगचं पुढच्या व्हिडिओ म्हणजे 2 गोधड होते त्यांच्या, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते कशी कटिंग करायची. जीन्स पॅन्टचे वगैरे होते त्याच्यामध्ये कपडे. आणि हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी काही कटिंग वगैरे ह्याच्यामध्ये दाखवत नाही, तर मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आणि हे होतं ना डीमार्टची गोधडी होती, पाहू शकता अशा प्रकारे डीमार्टची गोधडी होती. आणि हे पहिले मी ना ह्या साईडने हातरून घेतलेले आहे, जेणेकरून पलीकडच्या साईडने ना छोटे कपडे हातरले ना गोळा होणार नाही, म्हणून अशा प्रकारे ना मी पहिले हातरून घेतलेले आहे. आणि पाहू शकता असं प्लेन वगैरे करून घ्यायची, अजिबात गोळा वगैरे होत नाही. ह्याच्यामध्ये काय पंचच असतो, बाकी काही नसतं. आता मी तुम्हाला एक मेन सांगते. आता हे जी पंचगोधडी होती ना, ह्या साईडने जर आता पांघरा घेतला ना तर ह्या साईडने खूप हलके हलके होणार आणि त्या साईडने छोटे कपडे घातलेत त्यामुळे जड जड होणार. आता त्या ताईंना मी सांगते अर्धी हलकी होणार अर्धी जड होणार, त्यामुळे असं समजू नका अर्धी साईड हलकी शिवले आणि अर्धी साईड पातळ शिवले, कारण पंच होताना पंच जाडीला पण तेवढीच गोधडी होती, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. त्यामुळे ह्या साईडला जास्त कपडे नाही हातरले, फक्त एक थर हातरून घेतलेलं आहे ह्याच्यावरती, जेणेकरून थोडं त्याला जड व्हावं म्हणून ना. आणि हे ड्रेस मटेरियल वगैरे होतं त्याच्यावरती ना मी पहिलं कटिंग करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे एक एक करून हातरून घेते. आता ह्या साईडने पण आहे ना मी ड्रेस वगैरे हातरून घेतलेले आहे, पाहू शकता अशा प्रकारे. आणि मी कटिंग केलेलं आहे ह्याच्यामध्ये, फक्त कटिंगचा व्हिडिओ येणार नाही कारण खूप मोठं होतं आणि मला कमी ह्याच्यामध्ये. आणि हा पाहू शकता स्वेटर आहे, स्वेटरची माझ्याकडून एक बाही चुकून राहिली होती कटिंग करायची, काय माहिती कशी काय राहिली होती. आणि अशा प्रकारे मी कटिंग करून घेते, कारण राहतं एक एक कधी, कारण मी रात्री कटिंग करते ना रात्रीच गोधडी भरते, त्यामुळं कधी कधी सुधरत नाही अशा काही काही गोष्टी. आता स्वेटर होतं ना त्या साईडने उभं हातरून घेतलेले, जे आडवं हातरलं तर त्याचे बाई वगैरे होते त्यामुळं गोळा होईल म्हणून त्या साईडने उभं हातरून घेतलेलं आहे. आणि पूर्ण कटिंग करायचं आहे, शिलाई बटणं वगैरे पूर्ण जे काही ते काढून घ्यायचे, कारण ह्याच्यामध्ये ना प्रॉब्लेम येऊ शकतो गोधड्यांना मशीनमध्ये शिवताना. अशा प्रकारे ते त्यांच्या गोधड्या खूप छान झाले. दुसरी तरी एवढी खूप जड झालेली. आता हे शिवल्यानंतर मी तुम्हाला एडिटिंग करायला मला टाईमच नव्हता आणि रेकॉर्डिंग करायला पण टाईम नव्हता, त्यामुळं सांगते उशीरपर्यंत. आणि जवळजवळ मला रात्री 12-1 वाजायला लागले तर मला झोपायला, कारण एवढा गोधड्यांचं म्हणजे कसं आता ज्या ज्या काही ताई आहेत ना त्यांनी गोधड्या टाकलेत ना, आणि त्या खूप अर्जंट मागतात, कारण त्याने दिवाळीपर्यंत सांगितलं होतं. 2-2 3-3 महिने झालं माझ्याकडे त्या गोधड्या आहेत आणि आत्ता सगळे काहीत ना फोन करायला लागलेत, कारण त्यांना गावाला जायचे आणि सोबत घेऊन जायचे गावाला गोधड्या. आणि असे मला 1-1 वाजेपर्यंत मला जागून काम करावं लागलेलं आहे. आणि गाऊन वगैरे असे गाऊन होतं ते पण मी कटिंग करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे ते पण हातरून घेतलेलं आहे. छोट्या गोधड्या असतील आणि त्यापासून अशा मोठ्या बनवायच्या असेल ना तरी पण मी बनवून देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर असणार आहे, त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा कॉल करा. दोन्ही पण पैकी काही केलं मेसेज करा शक्यतो, म्हणजे कसं मेसेजवर समजतं की कोणाला काय शिवायचं किंवा नंबर राहतो. कॉल केला की तसं मला माझ्या ध्यानात राहत नाही कोणाचा आला काय आला. आणि कुठून नक्की मेसेज केला काही कुठून फोन करतात ते असं बोलतात ते नक्की सांगत जावा, म्हणजे मला पण समजेल. आणि तुम्हाला कुरिअर करायचं असेल तर नक्की कुरिअरचं करू शकता, चौकशी करून कुरिअर करू शकता. तुमची तर पोस्ट किती चार्ज घेते तसं त्या केलं. आणि मी राहते कुठे, पुण्यामध्ये आणि निगडी, पुणे बॉम्बे हायवे रोडवरच आहे निगडीमध्ये, पिंपरी चिंचवडमध्येच येतं आहे निगडी. मी तिथे राहते. आणि त्या साईडने उशाचे कवर वगैरे काही होते ना त्या साईडने खाली मी हातरून घेतलेलं आहे. जे काही ते पहिलं मी सर्व कटिंग करून घेतलेलं आहे, शिलाई वगैरे सर्व काढून घेतलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे. जुन्या कपड्यांपासून तुमच्याकडे पण असे जुने कपडे असेल तर न टाकून देता अशा प्रकारे अशी मस्त गोधडी शिवू शकता. आणि मी बघते कुठे जाड कुठे पातळ वगैरे आहे का नाही, त्यानुसार परत हातरायला म्हणते. म्हणजे पायावरूनच समजतं आपल्याला कमी जास्त वगैरे पातळ वगैरे कुठं आहे ते अंदाज येतो. आता म्हणजे तेवढ्या गोधड्या शिवल्यात ना, खूप झाल्यात गोधड्या शिवून माझ्या.
आता वरून बेडशीट हातरून घ्यायचे अशा प्रकारे. मी त्यांनी वरती बेडशीट दिलेलं होतं लावायला आणि थोडंसं फाटलेलं होतं, त्याला पॅच वगैरे लावलेले, म्हणजे लावले मी नंतर गोधडी शिवून झाल्यानंतर. अशा प्रकारे त्याने डबल बेडचं बेडशीट दिलेलं होतं. मी अशा प्रकारे आता हातरून घेत आणि उलटं सवासं बघितलेलं आहे अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती 4 विटा दगडं ठेवायचे, जेणेकरून काय होतं सरकून एक वगैरे कपडे आपण धागे घालताना, त्यामुळे वजन ठेवावं लागतं. आणि नंतर असं प्लेन करून घ्यायचं. 4 कोपऱ्याला वजन ठेवलं ना अजिबात घसरत नाही. मग पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आणि नंतर आहे ना जाडी सुई आणि गोधडीचा धागा घालून पूर्ण प्लेन करून घ्यायचं. आणि जे काही चुने आहेत ना ते पूर्ण अशा प्लेन करून घ्यायच्या. आणि हे दाब बघा पाहू शकता अशा प्रकारे मी एक एक करून टाके घालून घेत आहे त्याच्यामध्ये. आता अशा प्रकारे एक एक टाका घातल्यानं काय होतं, ज्यावेळेस आपण मशीनवरती शिवायला घेतो ना त्यावेळेस अजिबात गोळा होत नाही. खूप छान गोधडी होणार आहे, खूप मस्त होणार आहे. आणि जुने कपडे असं न टाकून देता खूप छान मस्त होते. आता अशा प्रकारे मी ते घडी घालून घेते. आता पूर्ण टाके घालून झालेले आहेत. आणि असे अर्धी फोल्ड ह्या साईडने करायचे, अर्धी फोल्ड त्या साईडने करायचे. ज्यावेळेस आपण मशीनवरती शिवायला जाईल त्यावेळेस उलगडायला सोपे, त्यातले कपडे गळत नाही. आता अशा टिप्पा मारून घ्यायच्या मशीनवरती, खूप छान होते.
आता अशा प्रकारे एक एक टिप्पा मारून घेते, बघा पाहू शकता. आणि अशाच टिप्पा मारून घ्यायच्या. आणि टिप्पा मारताना सिंगल त्या साईडचं आहे ना, आपण जे मोठा धागा घातलेला असतो ना ते जाड गोधडीचा, ते काढून घ्यायचा. आणि सुरुवातीला काढायचा नाही, एक टिप मारल्यानंतर काढायचा. त्याने काय होतं माहिती आहे का, मशीनवर ते म्हणजे ज्यावेळेस आपण टाके घालून ना गोळा होत नाही. बघा आता मी तुम्हाला छोट्या म्हणजे छोट्या कपड्यांपासून गोधडी दाखवते. अजिबात तुम्हाला गोळा झालेली दिसते का? फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे. खालून पण तसंच आलेलं आहे, अजिबात गोळा झालेली नाही. आणि ह्या ताईने फुरसिंगवरून पार्सल पाठवलेले. फक्त देताना पार्सल पाठवताना तुम्ही छोटे कपडे अजिबात पाठवू नका, जेणेकरून तुमचे पैसे चार पैसे वाचतील म्हणून माझा हा सांगण्याचा हिशोब आहे. छोट्या कपड्यांचं काय होतं, आता गोधडीमध्ये पण काही उपयोग होत नाही. म्हणजे छोटे म्हणजे कमीत कमी 7-8 वर्षाच्या खाली लहान मुलीचे म्हणाल, म्हणजे छोटे छोटे स्कर्ट वगैरे असतात, त्याच्यामध्ये काहीच कपडा निघत नाही असं मी तुम्हाला सांगते. आणि जर तुम्ही कटिंग करून दिले तर उत्तमच आहे, कारण तुमचे शिलाईचे तेवढेच अजून 1-1.5 किलो वजन कमी झालं तर होऊन जाईल. आता पाहू शकता बघा कसे मी गोधडी पुढे सरकवते, म्हणजे दोन्ही साईडने पण गोधडी पुढे सरकवून घ्यायची. आणि खूप छान असा मी तो बिझनेस आहे माझा आणि खूप लोड आलेला आहे, खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर झालेलं आहे. एका दिवसात मला 3 गोधडे शिवायला लागलेले आहेत आणि रात्री 1-1 1.5-1.5 वाजेपर्यंत मला काम करावं लागतं आहे, कारण ह्या गोधड्यांचं. आणि आता तुमची दिवाळी शॉपिंग झाली असेल, दिवाळी फराळ झाला असेल आणि आज वसुबारस आहे, पण आज वसुबारसचं सुद्धा मी दिवाळीचे कपडे शिवते. आता जे छोटे आतले बाहेर शर्ट निघाले होते ना छोटे छोटे, त्या कारण मी धागा काढला होता त्यामुळे ते निघतं बाहेर, खाली सरकलं की खाली निघतं, म्हणून ते आतमध्ये घालून प्लेन करून घेतलेले. त्याचा पण असा गोळा झालेला बुचका आला नाही पाहिजे, नाही तर आपल्या मशीनवरती येत नाही. बघा पाहू शकता किती मस्त आपली फिनिशिंग वगैरे गोधड्यांची एक नंबर आहे. बघा पाहू शकता काही दिवस मी 2 वर्षापूर्वी तुम्हाला सांगते, ह्याच दिवाळीला अशी माझी परिस्थिती होती की मी कोणी एक ताई, एखादी ताई मला गोधडी आणून दिली आणि त्याचे मला 200-250 रुपये भेटतील आणि त्याचं मी काहीतरी दिवाळीचं आणेल अशी परिस्थिती. पण त्यावेळेस कोणी म्हणजे त्यावेळेस माझा एवढा चांगला बिझनेस चालत नव्हता, म्हणजे कोणालाच माहिती नव्हतं की मी गोधड्या शिवते म्हणून ना, अशी मी वाट बघत होते. आणि आज माझी एवढी परिस्थिती आहे की आज प्रत्येकजण ताई सांगतात की माझी गोधडी कधी शिवून होईल. बघा पाहू शकता किती मस्त म्हणजे आपल्या गोधडी म्हणजे थोडासा वेळ जाऊ द्यायला लागतो, थोडंसं काय म्हणतात ना, थोडंसं हे होऊ द्यावं लागतं, त्यावेळेस मग कुठं आपली प्रसिद्धी अशी हो जाते. आणि बघा पाहू शकता सोशल मीडियाचा किती छान उपयोग होत आहे आणि किती लांबून मला गोधड्या येतात. आता एक पार्सल आहे ते कॅनडाला जाणार आहे माझं, म्हणजे वाटलंसुद्धा नव्हतं स्वप्नामध्ये अशा प्रकारे.
चला आता असे मस्त प्रकारे एक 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 टिप्पा मारून झालेले आहेत आपल्या. आता मी तुम्हाला उभ्याच टिप्पा मारलेले दाखवते, आडव्या काही दाखवत नाही. आणि त्याच्यामध्ये मात्र मनी डिस्टर्ब करत होते काल, मला भीती वाटत होती, कारण ते येते आणि डायरेक्ट मोटरमध्ये तर पाय पाय घालते, नाहीतर हे करते, त्यामुळे मी थांबवत होते आणि त्याच्याशी गप्पा मारत होती. <laughs> मग गप्पा मारता मारता गेली ती बाहेर निघून, खिडकीत येते आणि खिडकीत बसते, असं तिचं असतंय. आणि ते ना मला सोडून कुठेही जात नाही, सारखे माझ्या मागं आगं मागं आगं मागं पिच्चच धरत असते. आता जे काय आतलं कापड निघालं होतं ना ते असं करून प्लेन करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बघा पाहू शकता, बघा फिनिशिंग वगैरे आपली होते गोधडी. आता मी ज्या साईडने फोल्ड करते ना त्या साईडने फक्त तुम्ही लक्ष देऊन बघा की माझे खालून गोळा झाली आहे का, वरून तर दिसतं, वरून काही कारण गोळा होत. आणि ती बघा कशी टकमक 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 बघती, माझं काम थांबवतोय ते ना, मग मी तिला सांगते आणि येऊ नको म्हणते तरी येत असते ती. आता आपले उभे टिप्पा मारून झालेले आहेत आणि 2 इंचाचं मी कापड घेतलेलं आहे, 2 नाही 3 इंचाचं म्हणा, कारण मी कधीच अंदाजे म्हणजे मापून घेत नसते, अंदाजेच असतं माझं सर्व काही माप. पण ज्या दिवशी ते त्यांच्या ह्याला दुपट्याला गोट मारायला गेले ना त्यावेळेस मला कळलं की आपण 1 इंच 2 इंचाचं कापड घेत नाही, जवळजवळ 3 इंचाचं कापड घेतो आहे. आता अशा प्रकारे मी साडीतलंच कापड घेतलेलं आहे, पण मॅचिंग काही झालेलं नाही. मला निळा गोट मारायचा होता, पण निळा कापडाचा गोट मला काही कुठंच दिसला नाही त्याच्यामध्ये. आता अशा प्रकारे एक एक गोट मारून झालेलं आहे आपल्या. आता अशा प्रकारे गोट मारणार आणि एक्स्ट्रा जे कापड होतं ना ते असं कट केलेलं आहे, फोल्ड केलेलं आहे. आणि आता जे काही होते ना ते दिवाळीनंतरच मी आता गोधड्या शिवायला घेणार आहे. आता 2 दिवस तेवढे कॅनडाचे आहेत ना तेवढे मला शिवून द्यायचे आहेत आणि 2 दिवस पॅचच्या गोधड्या आहेत. आता बघू काय होते, कारण एक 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 प्रॉब्लेम होतो आहे. घरातलं सामान आणावं लागतं, किराणा सामान आणावं लागतं, जे काही ते सर्व एकटीलाच बघावं लागतं आणि त्यामुळे मला काही गोधड्यांचं काही बघता येत नाही. त्याच्यामध्ये असं झालं सिलेंडरमधनंच म्हणजे गॅस शेगडी असते ना ती मधनंच खराब झालेली आहे. त्याच्यात काय माझा स्वयंपाक होईना गेला, ते स्वयंपाक करायला मला 2-2.5 तास जायला लागलेले आहेत. असे माझे टायमिंग खूप वेळ वाया चालला आहे माझा, खरंच सांगू का. आणि आता अशा प्रकारे एक एक करून आहे ना मी गोट मारून घेते. आणि नक्की तुमचा दिवाळीचा फराळाचा झाला असं सर्वांचा झाला असेल, पण माझा काही झालेला नाही. आता अशा बघा आता किती आपला गोट मस्त झालेला आहे, पाव इंच आतमध्ये टाकून ना खूप छान असं मस्त गोट झालेला आहे. आता मध्ये फोल्ड करून घेऊन आणि परत गोदरी फिरवून घेऊन मी परत डबल टिप्पा मारते, कारण डबल टिप्पा मारले कुठं आपलं थोडं किंचित जरी कापड सुटलेलं असेल तर आहे ना काय होतं माहिती आहे का, त्याच्यातून गोट उसवत नाही. नाही तर किंचित जरी कापड सुटलं ना तर त्याच्यातून साडीतून गोट मारलेला असतो ना ते सुटत आतमध्ये सुटत सुटत जातो. माझी फक्त एवढी अपेक्षा असते की तुम्ही गोदरीला नवीन कापड देत जावा, छान देत जावा, क्वालिटी एक नंबर देत जावा.
असं काय नाही, लय जुनं कापड म्हणजे असं म्हणजे कसं कपड्याची क्वालिटी छान असली ना खूप छान. आता ह्या ताईने बेडशीट दिलेलं होतं, एवढे सारे कपडे पाठवले पण त्यांनी वरती लावायला का कपडे छान दिले नव्हते, म्हणजे छान म्हणजे असं चांगल्या क्वालिटीची दिली नव्हती, म्हणजे असं कटिंग. आता हे बेडशीट दिलेलं होतं आणि त्याला मी पॅच लावलेला आहे आणि थोडंसं असं फसकलेलंच आहे. आता किती दिवस आहे, कारण ह्यांची जाड खूप गोधड्या झाले, त्यांनी काय सांगितलं नाही की जाड शिवा वगैरे काही नाही, पण मला दोनच म्हणजे त्यांच्या दोन कपड्यांमध्येच टाकायचं होतं त्याच्यामध्ये गोधड्यांमध्ये सर्व काही कपडे ते त्यांनी जेवढे दिलेले होते तेवढे एक्स्ट्रा, म्हणून मी त्यांच्या थोड्या जाड झालेले होत्या गोधड्या. त्यांनी काही सांगितलं नाही की जाड वगैरे होईल आणि मला पण अंदाज आला नाही की जाड होतील, कारण पॅचचे आहेत ना, पॅनची जी गोधडी होती ना ती खूप जाड झाली आणि जे डीमार्टचे वगैरे गोधडी असते ना पंचे टाकून केलेले असते ते खूप हलके झालेले, हलके म्हणजे बरोबर झालेले आहे. आणि दुसरी होती ना पॅनची जर्किंग वगैरे स्वेटर वगैरे वापरला आहे, त्याचा पण लवकरच व्हिडिओ येईल तुम्हाला, फक्त एडिटिंग करायला वगैरे उशीर होतो आहे, फक्त उशीर होतं एडिटिंग वगैरे करता, त्यामुळे जरा उशीर. हा खूप लेट गोधडीचा व्हिडिओ आलेला आहे. मग आता अशा करून मधनं जर छोटे छोटे बॉक्स म्हणजे खूप मोठे बॉक्स झालेले होते, त्यातून एक एक म्हणजे सुरुवातीला एक्स्ट्रा कापड ठेवल्यामुळं परत नाही ना मी मधनं टिप्पा मारून घेते, कारण मोठे बॉक्स दिसू नये म्हणून ना. बघा आता एवढी काळजी घ्यावी लागते, कुठे एक्स्ट्रा धागा आला तर अशा प्रकारे कट करायला लागतं, कारण फिनिशिंग एक नंबर येते. चला आपली आता गोधडी वगैरे पूर्ण मस्त झालेली आहे, फिनिशिंग वगैरे सांगा ताईंना माझी कशी झालेली आहे. बघा एवढे गोधडी शिवताना कुठं एवढी काळजी घ्यावी लागते, त्याच्यामागे एवढी मेहनत करावं लागते. बघा आता मी पैशाविषयी काही बोलणार नाही, जाऊ दे, ते दिले जेवढे मागितले तेवढे त्या ताईने दिलेले आहेत. बघा ते काही म्हटले नाहीत की कमीच करा वगैरे काय नाही, त्यांना पॅचची गोधडी शिवायची होती पण पॅचचे काही झालं नाही, कारण त्याच्यामध्ये प्लेन कापड द्यावं लागतं, प्लेन कापडानं कुठं पॅचची गोधडी खूप छान येते. आणि जाऊ द्या, त्या बेडशीटाचं वरतीच डिझाईनचं पॅच म्हणायचं, आणि खूप छान आहे डिझाईन ह्याची, खूप मस्त आहे, खूप मस्त लुक येणार आहे आणि वाटणारसुद्धा नाही की हे जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवलेली आहे, एवढी छान मस्त फिनिशिंग आपली आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते गोधडी. बघा आता अशा मधनं मधनं पण टिपा थोड्या राहिल्या होत्या तेवढ्या मारून घेतलेत परत. मला वाटलं पूर्ण झाले पण पूर्ण काही झालं नव्हतं.
मम्मी.
आणि त्याच्यामध्येच असं एक मधनंच ब्लँकेट आलेलं होतं आणि ते पण मला असं शिवून द्यायचं होतं. ते गोधडी त्यांना खूप अर्जंट हवी होती. अशा मी एका दिवसामध्ये 3 गोधड्या शिवल्यात आणि ह्या साड्या दिलेल्या होत्या त्यांना लावायला. आणि मला रात्री खूप 1:30 वाजलेत मला हे गोधड्या कंप्लीट करायला बघा. आणि ह्या ब्लँकेटपासून तुमच्याकडे असं ब्लँकेट असेल तर ब्लँकेट न टाकून देता ना, खूप छान अशी मस्त गोधडी होती. आणि तुम्हाला दाखवते, हातरल्यानंतर दाखवते बघा, पाहू शकता अशा प्रकारचं ते ब्लँकेट होतं आणि थोडंसं मधनं फाटलेलं होतं. त्या म्हटलं की तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतरच मग त्या म्हटलं की मी टाकून देत ना, मला असं कवर लावून द्या साडीचा. आणि एवढी छान हलकी फुलकी झाली वजनाला. आणि हे थोडंसं फाटलेलं होतं, हे मशीन मी नंतर असं अशा प्रकारे शिवून घेणार आहे. मशीनी म्हणते मोठे टाके घालून हातसुईने असं दुमडून असे शिवून घेणार आहे. आणि खूप छान अशी मस्त गोधडी दाखवणार. आणि एकाच व्हिडिओमध्ये मला तिन्ही गोधड्यांचा काही व्हिडिओ दाखवायचा ना, म्हणजे एवढा मोबाईल माझी कॅपॅसिटी नाही, म्हणून मी फक्त एकाच गोधड्याचं दाखवते. आणि 3 गोधड्या शिवल्यात मी एका दिवसामध्ये, पहिल्यांदाच असं मी शिवलेले आहेत. आणि ते पण पार्ट टाईम काम करून, घरातलं काम करून. आता तशाच प्रकारे मी ती वरती साडी त्यांनी दिलेली लावायला अशा प्रकारे जॉईन करून मी अशी हातरून घेतलेली आहे. बघा ती अशी साडी दिसते आणि खूप मस्त गोधडी होणार आहे, मशीन वॉशेबल होणार आहे. बघा तुमच्याकडे जुने कपडे वगैरे नसताय ना, तुम्हाला वापरायचे नसतील ना, हलके फुलके हवी असेल तर तुमच्याकडे असे जुने ब्लँकेट असेल वापरून वापरून खूप बेजार आला असेल. आणि माझ्या मशीनमधून काय होतं का, कधी कधी असं निसटतं घाई गडबड करायला गेले ना, असे कधी कधी डबल ताप होतो. आणि तुम्हाला असं ब्लँकेटपासून गोधडी शिवायची असेल ना, मस्त होते, पंचसारखी हलकी फुलकी गोधडी होते डीमार्टसारखी. तुम्ही बेडशीट वापरा, कॉटनच्या साड्या वापरा किंवा अशा सिल्कच्या साड्या वापरू शकता. आणि बघा पाहू शकता असे मी लावलेले आहे जॉईन करून शिना साडी. आणि हे बघा असं मी शिवून घेतलेले तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी शिवून घेतलेले आहे, फक्त मागं पुढं झालं. आता पूर्ण शिवल्यानंतर दाखवते. बघा असं ऑरेंज कलरचा गोट मारलेला आहे आणि पाहू शकता फिनिशिंग वगैरे किती एक नंबर झालेले. मला वाटलं गोळा वगैरे होईल, पण गोळा वगैरे काही झालेलं नाही. फक्त आहे ना शिलाईमार्फत थोडंसं ब्लँकेटचं कमी येते. आणि तशाच प्रकारे त्या ताईंची आता ही दुसरी गोधडी आहे. दुसरी म्हणजे तुम्हाला जे शिलाई दाखवलेली त्या गोधडींच्या या जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवलेले पाहू शकता. वरून पॅच तुम्हाला पॅचसारखंच दिसत असेल बघा, डिझाईन अशी मधनं त्यांनी पॅचचे लावले पण असं नाही. आणि हे तर बघा पाहू शकता मी अशा प्रकारे थोडंसं कशी ती फिनिशिंग सांगा, एक नंबर आहे की नाही, मस्त. आणि बघा ती ह्या बघा उभी आडवी पाहू शकता किती मस्त आहे. आवडले असेल तर लाईक करा. आणि पॅच लावले, एवढं फाटलं होतं म्हणून मी ह्या त्याच बेडशीटाचं पॅच लावलेलं उषा कवरचं. आणि ही तिसरी गोधडी आहे बघा, नाही त्याचीच बॅक साईड आहे.
आणि बघा पाहू शकता कशी मस्त फिनिशिंग वगैरे. फक्त ही पातळ साडी होती त्यामुळे आतले कपडे दिसतात. तुम्हाला जर आतले कपडे जर दिसायचे नसेल तर त्याच्यावरून अजून एक साडी टाकू शकता, त्यामुळे आतले कपडे अजिबात दिसणार नाहीत. बघा फिनिशिंग वगैरे बॅक साईडने कशी झालेली आहे, मस्त झालेली आहे. आणि गोट मी त्याला गुलाबी कलरचा मारलेला. आता ही तिसरी गोधडी आहे बघा. आणि ही खिडकीच्या पडद्यापासून गोधडी शिवलेली आहे. याचा काय मी व्हिडिओ काढलेला नाही. ही बॅक साईड आहे बघा, पाहू शकता याची फिनिशिंग वगैरे एक नंबर दिलेली आहे की नाही. बघा किती मस्त झालेली आहे आपली ही सिल्कची साडी लावलेली होती, त्याला मी रेड कलरचा असा गोट मारलेला आहे. सांगा फिनिशिंग आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. बघा तर ह्या फुलाला मॅचिंग मी साईडने असा गोट मारलेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका. Bye bye.